वैष्णवीचं लग्न झालं आणि Vaishnavi Hagvane कुटुंबाची सून झाली तेव्हापासून वैष्णवीचा सर्वाधिक छळ त्याची नणंद karishma hagavane यांनी केला असे समोर आले आहे. म्हणून Vaishnavi Hagvane आत्महत्या प्रकरणात karishma hagavane प्रमुख आरोपीपैकी एक आहे. karishma hagavane ही rajendra hagavane आणि लता हगवणे यांची पहिली मुलगी आहे. ती चौतीस वर्षाची असून अद्यापही तिचा लग्न झालेला नाही. करिश्मा हगवणेच्या पाठोपाठ शशांक हगवणे आणि सुशील हगवणे अशी मुले rajendra hagavane आणि लता हगवणे यांना झाली. घरात मोठी मुलगी म्हणून करिश्मा हगवणेचाच दबदबा होता. हगवणे कुटुंबात करिश्माला लाडाने पिंकी म्हणत असत. घरात करिश्माला भाऊ आणि भावजाया पिंकी म्हणून हाक मारत असत. घरातील कोणताही निर्णय असो वैष्णवीची नणंद पिंकी घेत असत. ती जो निर्णय घेईल तेच घरात होत असे. करिश्मा हगवणेने फॅशन डिझायनरची पदवी घेतलेली आहे. त्यांनी लक्ष्मी तारा नावाची कंपनी सुद्धा सुरू केलेली आहे आणि याच नावाने तिने इंस्टाग्रामवर अकाउंट उघडलेले आहे. karishma hagavane ही आपल्या आई वडील आणि भावासोबत मुळशीमध्येच राहते. संपूर्ण हगवणे कुटुंबावर करिश्माताईची सत्ता आहे. करिश्माचे दोन्ही भाऊ शशांक आणि सुशील यांचे लग्न झाल्यानंतर त्यांच्या बायकासोबत कसे वागायचे आणि कसे नाही याबद्दल तिला कोणीच काही बोलत नसे. आपल्या भावजायासोबत कसं वागायचं हे तीच स्वतः ठरवत असत. घरात कोणते काम करायचे आणि कोणते नाही करायचे, काय खायचं आणि काय नाही खायचं, कुठे जायचं आणि कुठे जायचं नाही हे देखील करिश्माच ठरवायची. आपल्या आई वडिलांना सुनेबद्दल एकाचे दोन करून सांगायची. सासूंनी जर का सुनां सासूंनी जर का सुनांचा लाड केला, एखाद्या वेळेस प्रेमाने कपडे किंवा साडी सासूंनी सुनांना आणली तर करिश्मांचा जळफळाट व्हायचा. बाहेरून आलेल्या या मुलीसाठी तुमचं प्रेम इतकं का उतू जातंय असं आपल्या आईला ती म्हणायची. घरात एकुलती एक असल्यामुळे करिश्मा आपल्या दोन्ही भावांना धाकात ठेवायची. हगवणे कुटुंबात कोणी कसे वागायचे हे करिश्माच ठरवायची. हगवणे कुटुंबातील धक्कादायक गोष्ट म्हणजे घरातील मोठी सून मयुरी आणि दुसरी सून वैष्णवी या दोन्ही सुना एकाच घरात असताना देखील करिश्माने त्यांना एकमेकीस बोलण्यास, भेटण्यास सक्त मनाई केली होती. दोघींनी एकमेकास बोलायचे नाहीत, सोबत जेवायचे नाहीत, कोणतीही गोष्ट शेअर करायची नाही, हसी मजाक सुद्धा करायचा नाही. करिश्मा ही एकमेकांचे कान भरायची, एकीस वेगळे आणि दुसरीस वेगळे सांगायची. एकमेकीचे भांडण लावून एकमेकीबद्दल वाईट बोलून दोघात फूट पडायची. असे करिश्मा दोन्ही भावजायांना मानसिक त्रास द्यायची. करिश्मा हगवणेचा त्रास फक्त Vaishnavi Hagvane पुरताच मर्यादित नव्हता, तर हगवणे कुटुंबाची दुसरी सून सुशील हगवणेची बायको मयुरी जगतापला सुद्धा होता. या करिश्मांनी मयुरीला सुद्धा नाकी नऊ आणलं होतं. करिश्मा आपल्या भावाचे कान भरून मयुरीच्या वडिलाकडून पैसे आणायला सांगायची. घरून पैसे आणले नाही तर हिला सोडून दे, आपण दुसरी बायको करून आणू असे ती आपल्या भावाला धाक दाखवायची. पण भावाने तिचं ऐकलं नाही. तो मयुरीला सोडायला तयार नव्हता.
तरी सुद्धा करिश्माच्या कुटुंबाने मयुरीला मारहाण केली, तिचा शारीरिक आणि मानसिक छळ केला. करिश्माने मयुरीच्या अंगावरचे कपडे फाडले, तिला हसत्या खेळत्या घरातून हाकलून लावलं. या सगळ्या घटनेची मयुरीने मोबाईलमध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग केली होती. या घटनेची वाच्यता फुटेल आणि आपल्या कुटुंबाची बदनामी होईल म्हणून तो मोबाईल घेण्यासाठी सुशीलने मयुरीला मारहाण केले. या घटनेबद्दल कोणाला बाहेर काही सांगितली तर तू तर तुला जीवे मारीन अशी धमकी हगवणे कुटुंबाने करिश्माला दिली, असे मयुरी जगतापने करिश्मावर गंभीर आरोप केले आहे. नणंद करिश्मा आणि सासू लता या मायलेकींनी मयुरीचा शारीरिक आणि मानसिक छळ केला. वैष्णवीच्या बाळाला त्या भेटू द्यायचे नाहीत. घरातील अशा सततच्या छळाला कंटाळून मयुरीने पोलीस स्टेशन गाठलं आणि या सर्व प्रकाराची पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. परंतु राजकीय दबावामुळे हा सगळा प्रकार दाबला गेला. करिश्मा हगवणेचे मामा पोलीस आहेत तर सासरे rajendra hagavane राजकारणात आहेत, म्हणून ही केस दाबली गेली. करिश्मा हगवणे म्हणायची की आम्हाला राजकारण्यांची साथ आहे, तुम्हाला काय करायचे ते करा, आमचं कुणीच काही करू शकत नाही, अशी धमकी करिश्माने दोन्ही भावजायांना दिली होती. वैष्णवीला सुद्धा या करिश्माने खूप मानसिक त्रास दिला. तिला मारहाण केली, एवढेच नव्हे तर तिच्या तोंडावर थुंकली होती. तिच्या चारित्र्यावर आरोप लावले, हे बाळ माझ्या भावाचं नाही. वैष्णवीच्या पतीला देखील वैष्णवीबद्दल नको ते आरोप केले. अशा प्रकारे नणंद करिश्मांनी वैष्णवीचा संसार उद्ध्वस्त केला. करिश्मांनी स्वतः तर लग्न केलेच नाही, परंतु मित्र निलेश सोबत तिचे शारीरिक संबंध होते असे समोर आले आहेत. निलेशचं हगवणे कुटुंबात येणं जाणं होतं. हगवणे कुटुंबाने निलेशच्या शब्दाला मान द्यायचे. निलेशला नेहमीच करिश्माचेच खरे वाटायचे. तो नेहमी करिश्माचीच बाजू घेऊन बोलायचा. दोन्ही सुनांना दोष द्यायचा. वैष्णवीच्या आत्महत्येपूर्वी karishma hagavane यांनी तिला खूप त्रास दिला आणि मानसिक छळ केली. भाऊ शशांक सोबत मिळून तिला मारलं. या सततच्या छळाला कंटाळून अखेर वैष्णवी हगवणेने आपलं जीवन संपवलं. छोट्याशा दहा महिन्याच्या बाळाला सोडून तिने आत्महत्या केली. करिश्मा एवढ्यावरच थांबली नाही तर तिने वैष्णवीच्या बाळाला आपले मित्र निलेश चव्हाणकडे सोपवलं. लेकीने आत्महत्या केली, बाळाचा सुद्धा ठाव ठिकाणा लागेना म्हणून वैष्णवीच्या वडिलांनी पोलिसात तक्रार दाखल केली. तेव्हा नणंद करिश्मा, जावई शशांक आणि वैष्णवीची सासू लता यांना अटक झाली. तेव्हा घाबरून निलेश चव्हाण बाळाला घेऊन फरार झाला. निलेश चव्हाणकडे बाळ असल्याचं समजल्यानंतर वैष्णवीच्या माहेरच्या मंडळींनी निलेश चव्हाणकडे बाळाला घेण्यासाठी गेले असता निलेश चव्हाण यांनी त्यांना बंदुकीचा धाक दाखवला आणि वैष्णवीचा बाळ देण्यास नकार दिला. या सगळ्या घटनाक्रमानंतर निलेश चव्हाण विरुद्ध पुण्यातील वारजे पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला. वैष्णवीचा बाळ निलेश चव्हाणकडे आहे, तो सापडल्यानंतर निलेश चव्हाणवर योग्य ती कारवाई करण्यात येईल असे आश्वासन पोलिसांनी दिले. त्यानंतर निलेश चव्हाण यांनी rajendra hagavane यांचे मावस भाऊ यांच्याकडे बाळाला सोपवलं. यानंतर एका अज्ञात व्यक्तीने हे बाळ कसपटे परिवाराकडे सोपवलं.
त्यानंतर आठवड्याभरातच वैष्णवीचे दीर आणि सासरे rajendra hagvane यांच्या मुसक्या आवळल्या. परंतु करिश्माचा मित्र निलेश चव्हाण अद्यापही फरारच आहे. निलेश चव्हाणांच्या घरात पोलिसांनी झाडाझडती घेतल्यानंतर निलेश चव्हाणांच्या लॅपटॉपमध्ये करिश्मासोबतचे काही अश्लील व्हिडिओ पोलिसांना सापडले. करिश्माने लग्न केले नाही, परंतु निलेश चव्हाणसोबत शारीरिक संबंध बनविले आणि वैष्णवीच्या चारित्र्यावर संशय घेऊन मानसिक छळ करून आत्महत्येस प्रवृत्त केले. वैष्णवीचे दहा महिन्याचे बाळ तिचे माहेरचे मंडळी कसपटे कुटुंबाकडे सुखरूप ठेवण्यात आले. वैष्णवीचे आई वडील वैष्णवीला आत्महत्या करण्यास प्रवृत्त करणाऱ्या गुन्हेगारांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी प्रयत्न करत आहेत. हगवणे कुटुंबांना लाडकी लेक करिश्मा म्हणजे घरातील लक्ष्मी वाटे आणि घरातील दोन्ही सुनांना करिश्माचे ऐकून मानसिक छळ केला. घरातील दोन्ही सुनांचा मान करिश्माला बघवले गेले नाही. तिने आई वडिलांच्या आणि भावंडाच्या डोक्यात सुनेबद्दल नको ते भरले. त्यामुळे घराच्या मंडळींना करिश्माचेच खरे वाटू लागले. या करिश्मांनी संपूर्ण घरच उद्ध्वस्त केला. या हगवणे कुटुंबाने वेळीच मुलींचे लग्न केले असते तर दोन्ही मुलांचा संसार वाचला असता. करिश्मा एक स्त्री असून ती दुसऱ्या स्त्रीचे दुःख समजू शकली नाही. हिच्या सततच्या छळाला कंटाळून Vaishnavi Hagvane यांनी दहा महिन्याच्या बाळाला सोडून आत्महत्या केली. म्हणून घरातील अशा प्रवृत्तीच्या महिलांना कठोरातली कठोर शिक्षा व्हायला हवी. संपूर्ण घर उद्ध्वस्त झालं फक्त या ननंदेमुळेच. खरं तर ननंदेने भाऊ जावयाच्या संसारात लुडबुड करू नये, कुणावर जळायचं काम करू नये. karishma hagavaneंनी जे काही केलं आहे त्याची सजा त्याला मिळायला हवी. वैष्णवीला न्याय मिळेल का? तिच्या ननंदेला शिक्षा होणार का? या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.